नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत येत्या 48 तासामध्ये कोणत्या भागामध्ये भारतीय हवामानशास्त्रांनी मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे, ही माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, IMD weather forecast, येत्या 48 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. यासोबतच अमरावती, वाशिम, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट हवामान खात्याकडून जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार विदर्भात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने राज्यातील नागपूरसह विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. दरम्यान हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला असला तरी यासोबतच पुढील 2 दिवस पश्चिम बंगाल, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी नुसता मुसळधार पाऊस कोसळणार नाही तर 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहतील अशी शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, वातावरणात अचानक बदल झाल्यास नवीन अंदाज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.